राज्याचे उपमुख्यमंत्री आणि राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष अजित पवार आणि खासदार सुनेत्रा पवार यांचे धाकटे सुपुत्र जय पवार यांचं येत्या आठवड्यात लग्न सोहळ्याचं पर्व बहरीनमध्ये पार पडणार आहे. जय पवार आणि rutuja patil यांचा विवाह सोहळा 4, 5 आणि 7 डिसेंबरला बहरीनमध्ये होणार असून या लग्नाची सर्वत्र चर्चा सुरू असतानाच जय पवारांनी आपल्या लग्नासाठी आखाती देशातील एक छोटंसं बेट राष्ट्र असणारा बहरीन हा देशच का निवडला, या देशाचं वैशिष्ट्य काय आहे, लग्न सोहळ्यासाठी बहरीन हे कसं आता इंटरनॅशनल डेस्टिनेशन वेडिंग हब होत आहे, या सगळ्यांचा आढावा आपण या व्हिडिओमधून घेऊच. पण तत्पूर्वी तुम्ही आमचं चॅनल अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर ते नक्की करा. नमस्कार, मी भाग्यश्री, आपण पाहताय bakharlive. तर कालपासून म्हणजेच 4 डिसेंबरपासून जय पवार आणि rutuja patil यांच्या लग्न सोहळ्याचे विधी बहरीनमध्ये सुरू आहेत. 400 लोकांच्या उपस्थितीत हा विवाह सोहळा रंगतोय. पण हाच देश पार्थ पवार यांनी का निवडला याचं उत्तर शोधताना आधी या देशाबद्दल थोडी माहिती घेऊ. तर आशियातील सर्वात लहान देश म्हणून बहरीनचा उल्लेख होतो. या देशाचं क्षेत्रफळ सुमारे 760 इतकं आहे. मानामा ही या देशाची राजधानी आहे. हा देश मोत्याच्या खाणीसाठी प्रसिद्ध आहे. आज या देशाकडे आधुनिक अर्थव्यवस्था म्हणून बघितलं जातं. जय पवार यांनी या देशाची निवड आपल्या लग्न सोहळ्यासाठी का केली, तर मुख्य म्हणजे इथलं हवामान अतिशय प्लेझेंट आणि काहीसं उबदार, थोडंसं कोझी असं आहे. शिवाय हा बेटाचा प्रदेश असून इथं असलेल्या जारा बेटामध्ये मालदीवसारखं स्वच्छ निळशार पाणी आणि सोनेरी वाळूचे किनारे आहेत. इथं अनेक सुंदर आणि स्वच्छ बीच आहेत. शिवाय हा देश दुबईसारख्या गर्दीचा नसून शांत आणि रिअल अनुभव देतो. आता लग्नाच्या दृष्टीने विचार करायला गेलं तर बहरीन हे आता भारतीय जोडप्यांसाठी लोकप्रिय डेस्टिनेशन वेडिंग स्पॉट ठरत आहे. एकतर इतर डेस्टिनेशनपेक्षा अवघ्या 3 ते 4 तासात विमान प्रवास करत आपण भारतातून बहरीनला पोहोचू शकतो. इथली व्हिसा प्रोसेसही सोपी आहे, त्यामुळे प्रवासाचा वेळ वाचतो आणि पैसे देखील. तसंच बहरीनमध्ये 3 लाखाहून अधिक भारतीय राहतात, त्यामुळे साहजिकच लग्नाच्या वेळी स्थानिक मदत मिळते. त्यामुळे परदेशात जरी लग्न होत असलं तरी भारतीय लग्नासाठी आवश्यक असणाऱ्या सगळ्या गोष्टी तिथे अगदी मिळतात. शिवाय फूड असेल किंवा आपल्या पद्धतीचं डेकोरेशन असेल, हे सगळं तिथं सहज उपलब्ध असतं. शिवाय हळद, मेहंदी, संगीत या मुख्य लग्नाची व्यवस्थाही भारतीय पद्धतीने होते. खाद्यपदार्थ, सजावट, फोटोग्राफी आणि ट्रान्सपोर्टसाठी भारतीय स्टाईलची सुविधा तिथं सहज उपलब्ध असते. शिवाय बहरीनमध्ये 50पेक्षा अधिक लक्झरी व्हेन्यूज आहेत, ज्यामध्ये बीच, डेझर्ट यांचा समावेश आहे. याआधी बंगळुरूचे उद्योगपती सुशील मंत्री यांच्या मुलाचं 800 निमंत्रितांच्या उपस्थितीत बहरीनमध्ये लग्न पार पडलं होतं. त्यामुळे डेस्टिनेशन वेडिंगच्या ऑप्शनमध्ये बहरीन हा पहिला ऑप्शन सध्या भारतीयांसाठी ठरतोय. आणि कदाचित याच सगळ्या गोष्टींचा विचार करता जय पवार यांनी आपल्या लग्नासाठी बहरीनचा पर्याय निवडला असेल. तुम्हाला काय वाटतं? तुमची मतं आणि प्रतिक्रिया कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी बखर लाईव्हच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.